तर नमस्कार मित्रांनो, TulaShikvinChanglachDhada या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे या Bhuwaneshwरीने देखील अक्षराला दिली मात्र मोठं धमकी, परंतु अक्षराने दिली या Bhuwaneshwरीला धमकीचा पलटवार, कारण आता या Bhuwaneshwरीला स्वतःच्या गोष्टीची लाज वाटत असते की सुनबाईला मात्र आमचा प्लॅन देखील कसा माहिती पडला. त्याच्यामुळं आता ही Bhuwaneshwri घाबरून मोठं नाटक उभं करत असते की आता अधिपतीला या सुनबाई बाबतीत कदाचित अगदी भडकवूया आणि adhipati मात्र रागात येऊन सुनबाईला काहीतरी धडा शिकवेल. त्याच्यामुळं आता ही Bhuwaneshwri मात्र अक्षराला धमकी देत असते, सुनबाई आता तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने देखील मोठी गलती केली आणि या बाबतीत उत्तरही तुम्हीच अधिपतीला द्या की तुम्ही का काढले सरगम मॅडमला घराबाहेर, परंतु आता तुम्ही कदाचित विसरून जा, कारण तुमचे जे स्वप्न होते अधिपतीला गाणे शिकवायचे ते आता कदाचित पूर्ण होणार नाही आणि याचं उत्तर तुम्हाला कसं द्यायचं आहे अधिपतीला ते तुम्हालाच माहिती आहे. तुम्ही एवढे हुशार झाले की आम्ही तुम्हाला अडवायची कोशिश केली तर तुम्ही कुठं आमचा मान ठेवता, कारण तुम्ही adhipati सूर्यवंशांची बायको आहे ना, तर तुम्हाला मोठा घमंड चढला. पण मित्रांनो, अक्षराही या Bhuwaneshwरीला देखील घाबरत नसते आणि अगदी मोठी हिंमत करून ही अक्षरा या Bhuwaneshwरीला मुंहतोड जबाब देत असते. परंतु अक्षरा या Bhuwaneshwरीला देखील भारी उत्तर देत असते, तर ही Bhuwaneshwरीला मात्र मोठा धक्का बसतो, कारण या Bhuwaneshwरीला असं वाटत असते की सुनबाईला अधिपतीचा मोठा सपोर्ट मिळाला आहे, कारण सुनबाईची अगोदर अशी हिंमत कधीच झाली नाही. परंतु आता काही वेळाने अक्षरा चारवाल सरांनी सांगितलेले शब्द आठवण येतात, त्याच्यामुळं आता ही अक्षरा खूपच दुखवलेली असते आणि त्याच विषयाबाबतीत ही अक्षरा मोठा पश्चाताप करत असते की बाबांचे स्वप्न कदाचित आता पूर्ण होणार नाही, मी बाबांना काय बोलून देखील उत्तर देऊ. पण मित्रांनो, अक्षराने मात्र अगदी बरोबर केलं का ते मात्र आम्हाला कॉमेंटद्वारे नक्की कळवा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.